नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आत्ता जगातली सर्वात मोठी संघटना आणि या संघटनेच्या सव्वीस शाखा आहेत, त्यापैकी एक भारतीय जनता पक्ष. तर या संघटनेचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी भाजपला म्हणजे त्यांच्याच एका शाखेला, भाजपच्या नेत्यांना बऱ्याच कानपिचक्या दिल्या आहेत, बरेच सुनावले आहे. पहिला मुद्दा असा आहे की भाजपचे नेते स्वतःला देवता किंवा भगवान मानू लागले आहेत आणि बाकी बरेचसे आहेत की ज्याला आपण चमकोगिरी वगैरे म्हणतो, असं काहीतरी चाललेलं आहे. एक समाज विघातक असं काहीतरी भाजपकडनं सुरू आहे वगैरे वगैरे. आता यामुळं काय झालं आहे की जे विरोधक आहेत भाजपचे त्यांना मात्र उकळ्या फुटल्यात की ह्यांच्यात आता काहीतरी बिनसलं. पण देशामधले जे खरे हिंदुत्ववादी विचाराचे लोक आहेत, जी देशप्रेमी आहेत, राष्ट्रप्रेमी आहेत, त्यांना मात्र प्रचंड दुःख झालेलं आहे की भाजप आणि संघ परिवारामध्ये अशी काहीतरी दुफळी पडणं, दुफळी होणं हे देशासाठी नक्कीच चांगलं चिन्ह नाही आहे. पण मंडळी, एक गोष्ट लक्षात घ्या की सरसंघचालक मोहन भागवत किंवा भाजपचे वरिष्ठ नेते म्हणजे त्यात मोदी, शहा असतील, नड्डा असतील, हे एवढे मॅच्युअर्ड आहेत, एवढे परिपक्व आहेत की त्यांच्यातली ही दरी आज ना उद्या दूर होईल. फक्त एखा एखादी चिंतन बैठक आयोजित केली जाईल आणि त्यात या सर्वांच्यामध्ये ज्या उभ्या राहिलेल्या भिंती आहेत त्या खटाखट गळून पडतील. तर ही माझ्या आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. ऐका तर आजची vatratika आहे भागवतांच्या कान पिचक्या काहींना लागल्या उचक्या. भागवतांच्या कान पिचक्या काहींना लागल्या उचक्या. भागवतांच्या कान पिचक्या धक्कादायक ठरल्या. भागवतांच्या कान पिचक्या धक्कादायक ठरल्या. कडाडलेल्या भगव्या विजा थेट मेंदूत शिरल्या. ठसके ठेचा लागल्या, काहींना उचक्या उरल्या. हिंदूंच्या वादाच्या बातम्या मीडियामध्ये फिरल्या.
आता भागवत काय म्हणाले होते? काही सुपरमॅन होत आहेत, भागवतजी कडाडले. काही सुपरमॅन होत आहेत, भागवतजी कडाडले. देवता बनू लागलेत, शब्दांचे बाण चौफेर धडाडले. रोख नेमका कोणाकडे ते भक्तांना कळून चुकले. हिंदू संघटनांमध्ये मतभेद, देशवासी ऐक्याला मुकले. शेवटी काय, संघ भाजपमधील वाद फार दुर्दैवी म्हणावा लागेल. तुमची दुफळी बघून शेजारील शत्रूसुद्धा जागेल. आधीच देशात दहशतवादाची पिल्लं लपलीत हो. भारत मातेला गिळायला मुस्लिम राष्ट्रे टपलीत हो. यातून चांगलं काहीतरी निष्पन्न व्हावं, यांच्यामधल्या भिंती जाव्यात आणि छान मैत्रीचे आपलेपणाचे पूल बांधले जावेत, एवढीच आता छोटीशी अपेक्षा आहे. मित्रांनो, आपल्याला vatratika आवडली असेलच. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. तुम्ही देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.